ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan डोंबिवली महानगरपालिका कर्मचारी सार्वजनिक माघी गणेशोत्सवाचं यंदाचं पंच्याहत्तरावं वर्ष असल्यानं अमृत महोत्सव साजरा करण्यात येत असून या माघी गणेशोत्सवातून केडीएमसी कर्मचारी सामाजिक बांधिलकी जपतायत. सालाबादप्रमाणे यंदाही कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयात माघी गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी महालाचा देखावा साकारण्यात आला असून सिंहासनावर बसलेल्या गणपतीच्या आकर्षक मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. पाच दिवस गणरायाची मनोभावे पूजा अर्चा करून गणरायाला निरोप देण्यात येतो. या दरम्यान उत्सवात विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबवले जातात. पाच दिवस अनेक महिला भजनी मंडळांचा पाचारण करून त्यांच्या भजनाचं आयोजन करण्यात येतं. कल्याण डोंबिवली महापालिकेत माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. यंदा पंच्याहत्तरावे वर्ष असल्यानं यावर्षी महिलांच्या भजनांना प्राधान्य दिलं जात आहे. पाच दिवसात सुमारे वीस महिला भजनी मंडळ भजन सादर करणार आहेत. तर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये देखील कलाकार असून त्यांच्या भजनाचं देखील आयोजन करण्यात आलंय. सत्यनारायणाची पूजा आणि महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये सुमारे दोन हजारहून अधिक भाविक प्रसादाचा लाभ घेत असतात. त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी म्हणून एक हजाराच्या आसपास अनाथ आश्रमातील मुलांना जेवण देण्यात येतं, तर त्यांना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू देखील दिल्या जातात. महापालिकेचे कर्मचारी एकत्र येऊन हा उत्सव आणि सामाजिक भान जपत असल्याची माहिती गणेशोत्सवाचे अध्यक्ष संजय बंधाटे यांनी दिली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे माघी गणेशोत्सव सालाबादप्रमाणे साजरा केला जातो. हे मंडळाचं आमचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे. मी मंडळाचा अध्यक्ष संजय बंदाटे बोलतो. दरवर्षी आम्ही गणेशोत्सव साजरा करतो, परंतु हे पंच्याहत्तर वर्ष असल्यामुळं यावर्षी आम्ही खास करून जास्तीत जास्त महिलांच्या भजनांना प्राधान्य दिलं आहे. तर कमीत कमी वीस एक भजनं आहे. तसेच आमचे कल्याण डोंबिवली महापालिकेचे कर्मचारी आहे, त्यामध्ये पण काही गायक कलाकार आहे, तर त्यांचाही भजनाचा कार्यक्रम, गाण्याचा कार्यक्रम उद्या आम्ही ठेवलेला आहे. आणि पाच दिवस भजन, त्यानंतर चौथ्या दिवशी आमच्या सत्यनारायणाची पूजा, त्यानंतर महाभंडारा असतो, महाप्रसाद, त्यामध्ये दोन हजार लोक जेवण करतात, बाहेरचे स्टाफ. आणि तसेच आम्ही जे अनाथ आश्रमचे मुलं आहे त्यांनाही आम्ही इकडनं गणपती झाल्यानंतर कमीत कमी एक हजारच्या आसपास त्यांना पाकिटं दिले जातात आणि त्यांच्या काही गरजा असतात त्या गरजा आम्ही पुऱ्या करतो. गेल्या वर्षी पण आम्ही द सतत दोन वर्ष आम्ही अनाथ आश्रमच्या लोकांना मदत केलेली आहे. दरवर्षी अशी मदत करू. हे काय हे कर्मचारी सर्व एकत्र येतात, त्या कर्मचाऱ्यांच्या सहभागातून हा कार्यक्रम मोठा उत्साह साजरा होतो. त्यामुळं आपण सर्वांनी पण या कार्यक्रमात सहभागी व्हावं असं मी अध्यक्ष या नात्याने तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.